तर हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज लगभग सकाळी चांगली धावपळ सुरू झालेली आहे. आणि इकडे स्वीटी सिम्बाचं बघा आमचं काय चाललेलं आहे, मस्ती चाललेली आहे यांची. तर आज होता उद्यापनाचा दिवस, म्हणजे गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस. तर सकाळ सकाळ पूजेची आणि स्वयंपाकाची तयारी चाललेली, कारण म्हटलं चला आज उद्यापन म्हटल्याच्या नंतर मग पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं झालाच पाहिजे, कारण सणापेक्षा मोठा हा दिवस नसतो. मी तर सण म्हणलं तरी पण चालन, इतका मोठा दिवस हा मानते. तर सकाळ सकाळ म्हटलं चला देवाची पूजा करून घ्यावा व्यवस्थित, कारण आजच्याच दिवस पूजा होणार होती पारायणाची. नंतर एकदा उद्यापन झाल्याच्या नंतर पुन्हा पूजा होणार नव्हती. आणि त्यातली त्यात सगळ्यात महत्त्वाचं की आज लवकर आवरून जायचं होतं लग्नाला, कारण जवळच्या व्यक्तीचं लग्न असलं ना मग लग्नाला जावंच लागतं. कारण कसं आहे, आपण नाही गेलो कुणाच्या लग्नाला तर आपल्या कार्यक्रमाला तरी कोण येणार ना, त्याच्यामुळं जाणं गरजेचंच होतं. तर त्याच्यासाठी मग लवकर आवरायचं होतं, त्याच्यामुळं अजूनच धावपळ चाललेली होती. तर म्हणलं चला आजच्या दिवशी छान अशी पूजा करून घ्यावा शेवटची, नंतर डायरेक्ट मग पुढच्या वर्षीच पारायण लावायचं होतं. तर पारायणाची सांगता करायची म्हणल्यानंतर, शेवट करायचा म्हणल्यानंतर गुरुचरित्रामध्ये नियम आहे असा की पहिल्या अध्यायाच्या 5 ओळी वाचाव्या म्हणजे वाचाव्याच लागतात. तर शेवटी मग त्या वाचून घेतल्या मी आज आणि मग नैवेद्याची तयारी सुरू केली. तर म्हणलं नैवेद्य म्हणलं की छान अशा केळीच्या पाण्यावरती नैवेद्य जर ठेवला ना तर म्हणजे छानच. तर म्हणलं चला केळीची पानं तोडून आणले, ताजे ताजे स्वच्छ धुवून घेतलेत. त्याच्यानंतर मग कसं याचे 4 नैवेद्य उद्यापनाच्या दिवशी 4 नैवेद्य करावं लागतं. ते कुलदेवतासाठी, एक स्वामी महाराजांसाठी, एक दत्त महाराजांसाठी आणि एक ग्रंथासाठी, असे 4 नैवेद्य करावे लागतात. तर मग पहिले सगळ्यांना म्हणजे आणि घरातल्या देवतांना पण बाकीचे म्हणजे भरपूर असे नैवेद्य केले होते छोटे छोटे आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये वगैरे सगळ्या देवांसाठी. तर मग हे पहिले म्हटलं देवाला ठेवून घ्यावा, 3 वेळेस पाणी फिरून देवांना नैवेद्य ठेवून घेतलेत आणि त्याच्यानंतर मग आरतीची तयारी केली. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, कारण की आजच्या दिवशी सुपारीच्या स्वरूपामध्ये महाराजांचं विसर्जन करायचं होतं. तर जसं की पारायणाच्या वेळी बघा तांदळामध्ये तिथे समोर मी महाराजांची मूर्ती ठेवली होती, पण त्याचबरोबर मूर्तीच्या बरोबर मी सुपारीच्या स्वरूपात सुद्धा स्थापना केलेली. म्हणलं शेवटच्या दिवशी जसे सुपारीच्या स्वरूपामध्ये विसर्जन करायचं होतं म्हणून. तर पहा आरती करून घेतली आणि सुपारीच्या स्वरूपामध्ये महाराजांचं विसर्जन सुद्धा करून घेतलं.
कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा. तर त्याच्यानंतर मग बघा सुपारीच्या स्वरूपामध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं म्हणून म्हणून महाराजांचं विसर्जन केलं सुपारीच्या स्वरूपामध्ये. आणि त्याच्यानंतर पारायणाविषयी एक 7 दिवसामध्ये बऱ्याचशा कमेंट्स अशा आल्या. बऱ्याच ताईंनी विचारलं, बरेच प्रश्न विचारले पारायणाविषयी. पण जसं की मला जितपत माहिती आहे तिथपर्यंत म्हणजे मी पुढं व्हिडिओमध्ये सांगितले, ज्या पण काही माहिती आहेत मला जेवढं माहिती आहे तेवढं. कारण बऱ्याच ताई म्हटल्या की याचे म्हणजे खूप कठीण असतात त्याचे नियम. परत अजून बरेचसे प्रश्न होते, तर मग मी कमेंटमध्ये नाही सांगितले, म्हणले एखाद्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सगळं सांगावं. तर आजच्या दिवशी पहा मग एक जोडी जीव घालायची होती. तर मग म्हटलं दुसरं कुणी पाहण्यापेक्षा बबलू भैया आणि रोशनी तर आहेच म्हणलं, दुसरं कुणाला सापडवण्यापेक्षा. तर पहा मग इथंच त्यांनाच रोशनीला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि बबलू भैयाला आता हे नाहीत म्हटल्याच्या नंतर मग त्यांना म्हटलं तुमच्याच हाताने तुम्ही लावून घ्या. आणि त्याच्यानंतर इकडं शेजारी आमच्या अक्कांना पण भूक लागलेली होती भरपूर, कारण त्यांना गोळ्या घ्यायच्या होत्या, भूक कंट्रोल होत नव्हती. आणि मग त्या पण बसल्या, त्यांना म्हणल्या, त्या म्हणल्या मी पण बसते त्यांच्यासोबत. तर म्हणलं चला बसा तुम्ही. आणि त्याच्यानंतर मग इतकी गडबड गडबड झाली. त्याच्यानंतर गेलो लग्नाला, लग्नाला गेलो, त्याच्यानंतर भेटल्या सगळ्या मैत्रिणी. मैत्रिणी म्हणलं की मग धिगाणा मस्ती चालतीच. आणि आमच्या इथं कसं सगळ्यांचा फ्री स्वभाव आहे, म्हणजे सगळं हसून खेळून सगळ्याजणी तशाच आहे. तर इथं पहा मनीषा ताईला म्हणजे आम्हाला सगळ्यांना कोमलताईंनी गजरे दिले होते, म्हणल्या सगळ्याजणी एक एक लावा. तर मग मनीषा ताई चाष्टावारी म्हणल्या की एकच गजरा, एकाच गजऱ्याने काय होणार आहे म्हटल्या, काय म्हणतात एक मला जास्त पाहिजे. तर मग आम्ही सगळ्याजणी म्हणलो की आमचे सगळ्यांचे गजरे तुम्ही एकटीच लावा. तर नको नको म्हणत होत्या, पण बळजबरीने मग ताईने सगळे गजरे, सगळ्यांचे गजरे त्यांना दिले. आणि त्यात त्यात काय झालं की उशीर झाला, त्याच्यामुळं मग पळत पळत मी गाडीपाशी गेले. गेटवर दाजींनी गाडी म्हणजे लावलेली होती. तर पळता पळता माझं कानातलंच एक म्हणजे फिरकीच हारून गेली एक. तर मग म्हणलं आता, आणि मग म्हटलं रिटर्न तरी कसं जायचं, मग म्हटलं चला असो, तसंच बसले गाडीमध्ये. आणि मग गेल्याच्या नंतर मग कुणाकडं फिरकी आहे, कुणाकडं फिरकी आहे असं म्हणत म्हणत दिदींकडं फिरकी सापडली. मग दिदींनी फिरकी दिली मला. मग त्याच्यानंतर ते कानातले घातले. तर असे इन्सिडेंट होत असतात बरं का मधून मधून. त्याच्यानंतर मग आमच्या भेटल्या सबस्क्रायबर, मग त्यांच्यासोबत फोटो शूटिंग वगैरे झालं. आणि इथं पहा मस्तीच्या नादामध्ये बघा सासूबाईच्या मांडीवर वरती, ह्या आमच्या लाडक्या सासूबाई आहे त्यांच्या मांडीवरती ताई बसली. आणि चालला होता धिंगाणा मस्ती, कारण लग्नाला टाईम होता. कारण आता लग्न म्हणलं आणि नवरदेव आमचे फौजीच होते. फौजींचं लग्न म्हटल्याच्या नंतर वरातीला टाईमच लागतो. किती नाही म्हणलं तरी पोरं ऐकतच नाही. डीजे म्हणलं की वेडच पळून जातं. तोपर्यंत आमचं सगळं इकडे धिंगाणा चाललेला. शेवटी पहा इथं लग्न लागलेलं.
तर मंगल कार्यालय सुद्धा अशा ठिकाणी होतं ना, तर तिथं पहा, तिथं गेल्याच्या नंतर पण सीन डोंगर वगैरे होतेच. तर असा निसर्गाचा सानिध्य लाभला ना तर मन अगदी खुशच होऊन जातं. तर पहा इथं सुद्धा किती खाली पूर्ण खोल अशी डोंगर, उंच डोंगर आणि खोलदारी होती. त्याच्यानंतर येताना पहा.
हा बघ ना पा किती पाणी आहे तळ्याला. तिकडून एवढं दिसत नाही बरं का. आमच्या इथलं तळ आहे हे. ए जाळ कुठं लावलं मासे पकडायला? ते मध्ये लाईन आहे ती जाळ आहे का? हा बरंचसं पाणी आहे अजून आहे ना.
पाणी.
तिकडून एवढं दिसत नाही, इकडच्या साईडने सगळं दिसतंय. आणि ते पांढरे सगळे बगळे बसलेत बघा पाण्यामध्ये. पान कोंबडे आहे का बगळे आहे तो? है ना. हे वावर सगळे तिकडचे पाण्यात गेले होते, पण आता कमी झाले पाणी. किती मस्त उडतायत. हा.
तर चला छानपैकी लग्न झालंय. बऱ्याच दिवसातून लग्नाला गेलो त्याच्यामुळे, आणि लग्नावरून जाऊन आलं डायरेक्ट काय होतं काय माहिती, म्हणते ना मांडव वारा लागलं का माणूस डायरेक्ट डोकं उठत किंवा काहीतरी होतं.
झोपा वाटतं, झोपा. तसं घरात किती काम केलं तर असं झोपू नाही वाटत, पण लग्नाहून लग्नाचं जेवण करून आलं की असं एक झोप झाल्यानंतरच माणसाला फ्रेश वाटतं.
हो तेच तर. तसं तर मग आता 3:45 वाजलेत बरं का, दिवसभर असंच गेलं. आता बऱ्याच दिवसातून लग्नाला गेलो, कारण जवळपास म्हणजे लग्न नव्हतेच कोणाचे.
आणि जवळचं असलं तरच जातो, नाही तर लग्नाला गेलं ना पोरं पण लय येड्यावानी करतात, ध्रुवत नुसतं पळतच सुटतो, कोणाच्या गर्दी इतकी असती. जवळचं रिलेटिव्हचं असलं तर मग जावाच लागतं असं होतं.
आणि त्यातली त्यात काय म्हणतात ना, आज इतकी धावपळ झाली ना, खतरनाक धावपळ, म्हणजे फार नुसती पळूपळूच काम करावं लागलं सगळं काही. कारण आज उद्यापन असल्यामुळं, कारण ते पण लग्नाला जाणं पण गरजेचंच होतं आणि उद्यापन होणं पण गरजेचं होतं. तर ह्या काही सगळ्या गोष्टी आज कालची दत्त जयंती, परत आजचं उद्यापन, असं हेतूनच मी पारायण लावलं होतं की जेणेकरून सगळे एकाच दिवशी नाही येणार म्हणून नाही का दत्त जयंतीच्या आदल्या दिवशीच उद्यापन होईन अशा हेतूने. पण जसं की त्या ताई म्हणल्या की नाही म्हटल्या की केंद्रामध्ये आजचं उद्यापनाची दिलेली तारीख तर आजच कर, तर म्हणलं चला मग आजच. पण मग सकाळपासून पोळ्याचा स्वयंपाक वगैरे वगैरे सगळं सगळं, आणि मग ते करता करताना एक जोडी म्हणलं दुसरं कोणी कोणी दुसरी पाऊस, तर म्हणलं आपले बबलू भाऊ आणि रोशनी तर आहेच म्हणलं, मग त्यांना जीव घातलं. आणि विशेष म्हणजे काय म्हणायचं ना, अनुभव मला हे सांगायचा, महाराजांच्या लीला तर खूप म्हणजे मोठ्या आहेत, खूप थोर आहेत, पण आता 7 दिवस कसे निघून गेले ना काही समजलं सुद्धा नाही. आणि प्रत्येक अध्यायामध्ये काही ना काही आपल्याला फळ भेटतं, आणि फळ तर फळ आहेच, पण त्यांच्या लीला इतक्या मोठ्या आहेत ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज तुम्हाला दाखवते मी, सकाळच्या गडबडीमध्ये मी व्हिडिओमध्ये नाही घेतलं, पण आपोआप म्हणजे जे पाण्याचा लोटा मी रोज भरून जे ठेवीत होते त्याच्यामधलं पाणी आपोआपच कमी झाले. तर आता सकाळी गायला नैवेद्य दाखवायचा राहिलाय गडबडीमध्ये, कारण जानकीला लवकर डोंगराला नेऊन बांधली होती.
त्याच्यामुळं तर मग बाकीचं ते नैवेद्य आता जसं की ते 4 नैवेद्य, एक ग्रंथासाठी, एक आपल्या स्वामी महाराजांसाठी, एक दत्त महाराजांसाठी आणि एक कुलदैवतासाठी, असे 4 नैवेद्य ठेवावे लागते. तर ते घरात पण खाऊ शकतो किंवा मग आता गाई जर नसली तर सिटीने कसं गाई भेटत नाही, त्याच्यामुळं घरातच खातेत, मुलांनी खाल्लं तरी चालतं. पण आता आपली जानकी ताई आहे म्हणल्यावर तिला ते नैवेद्य तिची पूजा करायची राहिलेली आहे. म्हणलं आता संध्याकाळी सगळं काही संध्याकाळीच होईल. तर खरंच म्हणजे मला आहे ना एका ताईंनी म्हणजे कमेंटमध्ये विचारलं होतं की स्वाती अनुभव सांग तुझे. तर अनुभव असा आहे ना, म्हणजे एक 3 ते 4 चौथं वर्ष आहे माझं हे. तर पहिल्या वर्षी ना म्हणजे खूप अवघड वाटतं. आणि एका ताईंनी असं पण विचारलं की आम्हाला करू वाटतंय पण त्याचे म्हणजे काय म्हणतात ना नियम अटी आणि लय म्हणजे त्याच्या अवघड येतं, त्याच्यामुळं करू नाही वाटत.
नियम अटी.
पण मला हे म्हणायचंय जसं की मनातून श्रद्धा असली ना, नियमांचं आणि अटीचं काहीच नाहीये. तुम्ही करण्याला महत्व आहे. महाराज महाराज सगळं काही आपल्याला माफ करतात, फक्त करून घेणं महत्वाचं आहे. मनात आलं ना बिंदास करून टाकायचं, मनोभावे जसं होईल तसं होईल. कारण काय होतं, आणि असं पण बऱ्याच ताई म्हणल्या की पारायण वाचत असताना एका दादांनी पण कमेंट केली ती की वेस ओलांडायची नाही गावची असं. पण मला हे पहिल्या वर्षी असंच मी सगळे कडक एकदम नियम पाळले. पण त्याच्यानंतर मी बऱ्याच ताईंची व्हिडिओ बघितली जे की पूजेचं जे पण काही असतं त्याची डिटेलमध्ये माहिती देतात. कारण आता प्रत्येक गोष्ट तर सगळं डिटेलमध्ये माहिती प्रत्येकाला असतं असं नाहीच, कारण अनुभवाची बोल कुणा कोणाचं ऐकून ऐकूनच माणूस म्हणजे त्याच्यात परफेक्ट होतं. तर त्याच्यामध्ये असं सांगितलं की जे म्हणजे दादा ताई जे पण बुद्ध आपले गुरुचरित्राचं पारायण करतात ते काही म्हणजे जॉबला पण असतात ना. मग आता 7 ते 8 दिवस आपण जॉबला सुट्टी देऊन नाही ना, ज्याला शक्य होत नाही त्याला जावंच लागतं. एवढं आहे की परान्न घ्यायचं नाही आणि म्हणजे म्हणजे तेवढं परान्न वगैरे घ्यायचं नाही, पर मग जॉबला असल्याच्या नंतर तर जॉबला जावंच लागते त्याच्यामुळं.
आणि एमर्जन्सी काय आल्यावर काही पण काम येऊ शकतं, हॉस्पिटलचं येऊ शकतं, मेडिकलचं, तर जावंच लागतं.
आणि हा
तर मग आता ते आहे लिहिलेलं की गावाची वेस ओलांडत नाही वगैरे. पहिल्या वर्षी केलं तर तसंच, पण नंतर मग आता फक्त बाहेरचं वगैरे नाही खात, बाहेरचं पाणी वगैरे नाही पित.
हो, आणि बरेचसे छोट्या मोठे जे नियम आहेत जसं की बऱ्याच ताईंनी सांगण्याचा प्रयत्न केला, जसं की संध्याकाळी जसं बऱ्याच ताईंनी पण सांगितलं की विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा लागतो, ते जे की दिवसभरात आपल्या जेवढ्या पण चुका झालेल्या असतात आपल्या हातून, तर विष्णू देवतांची 1000 नावं असतात तर ती पूर्ण घ्यावे लागतात. तर त्याच्यानंतर ते वाचल्याच्या नंतर आपल्या सगळ्या चुका माफ होतात, आपल्याकडून जी पण दिवसभर गलती झाली कुठं काय म्हणजे सगळं काही होतं. म्हणजे खूप डिटेलमध्ये म्हणजे हे खरं तर वर्षातून म्हणतात ना की प्रत्येक महिन्याला जर वर्षाचे 12 महिन्यातून 12 वेळेस जर गुरुचरित्राचं पारायण केलं ना त्यापेक्षा म्हणजे लकी माणूस कुणीच नाही आणि त्याची अशी कोणतीच इच्छा राहत नाही की ती पूर्ण होत नाही. पण ते प्रत्येक महिन्याला करणं पॉसिबल नाहीये का ग ताई? कारण 7 ते 8 दिवस आता करमायचं नाही आम्हाला, कारण त्या त्या घरात आमच्या हॉलचा कोपरा पूर्ण देवाचा तेवढा पोतीने सजलेला होता. पण आज आता आजपासून म्हणजे असं तिथं 2-3 दिवस असं मोकळं मोकळं वाटायला लागणार आहे, कारण रोजची एक सवय लागलेली होती. आणि ते पण वाचनामध्ये पण मोठ्या मोठ्यानी जर वाचायला लागलं तर सगळ्या घरामध्ये आवाज घुमत होता. आणि जसं की वाचलं बी पाहिजे मोठ्यानी, जी पण घरातली निगेटिव्हिटी आहे तर ती निघून जाते. आणि जसं की मला आता खरं तर याची कमेंटची उत्तर रोजच्या रोज द्यायला आम्हाला टाइमच भेटला नाही. बऱ्याच ताईंनी विचारलं की नियम त्याचे लय अवघड आहे, मग कसं करायचं काय करायचं. तर म्हणलं चला आजच सगळ्याची उत्तरं सांगते मी. तर मनात आलं ना बिंदास करून टाका तुम्ही, काहीच टेन्शन घेऊ नका. म्हणजे करायला घेतलं ना आपल्याकडून बरोबर महाराज कम्प्लीटच करून घेतात ते.
जसं होईल तसं. ते शक्ती देतात करायची बरोबर.
हा, आता तुम्हाला खरं सांगते की म्हणजे श्रावणमध्येच आम्ही दरवेळेस लावत असतो, पण काही कारणास्तव पुढे ढकलले गेले. आणि ह्यावेळेस पण अशा काही अडचणी येतात की करू का नको करू का नको अशा माझ्या मनामध्ये भाव येत होता. पण जसं मी ताईला पण म्हणलं असं असे, ताई म्हणली करून टाक, काही टेन्शन नाही, काय मध्ये काय झालं ना तर बघता येईल म्हणली. पण ती काय म्हणतात ना, ती एक प्रकारची देवाची शक्तीच राहते, ती आपोआप ती करूनच घेतात. किती कंटाळा आला आणि काही आलं ना तर काहीच जाणवत नाही. म्हणजे ते जर त्यांच्या लीला वाचायला लागलं ना त्याच्यामध्ये माणूस गुंग होऊन जातं. म्हणजे त्यांच्या जन्मापासून ते त्यांनी काय काय लीला घडवल्यात, काय काय केलंय, सगळं काही त्याच्यामध्ये डिटेल दिलेलं आहे. म्हणजे खूप छान वाटलं. ज्यांना कोणाला करू वाटतंय, ज्या ताईंना त्यांनी बिंदास करा. तर एवढंच. आता बघू इथून पुढं काय म्हणतात ना, आता संध्याकाळचं आता रुटीन सुरू होईल आमचं, पण त्यातली त्यात आता संध्याकाळ <laughs>
नाही बाई, मी एक तास झोपणार आहे. माझं डोकं उठलेलं आहे आता. एक तास आराम, मग रुटीन संध्याकाळच.
हा तेच तर. तर आता कोणी कोणी सगळ्यात महत्वाचं की घेवड्याची भाजी महत्वाची असती महाराजांना, कारण त्याच्या ग्रंथामध्ये पण त्याची खूप छान अशी माहिती दिलेली आहे. तर दुसरा कोणता नैवेद्य असला ना तरी चालतो, पण घेवड्याची भाजी मात्र नैवेद्याला पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण महाराजांना घेवड्या हा खूप प्रिय आहे. तर हा चला असो, माझ्याच्याने जेवढी माहिती देता आली तेवढ्या ताईंना मी दिली, कारण अगोदर देऊन पण काही फायदा झाला नसता, कारण लगेचच्या लगेच लगेचच्या लगेच होत नाही कोणती गोष्ट, लगेच म्हणजे तयारी पारायणाची लगेच लावलं लगेच झाला असं होत नाही.
हम्म.
आता ज्यांना कोणाला करायचं त्यांनी पुढच्या वर्षी करा. आणि बऱ्याच ताईंनी मला सजेशन पण दिलं कसं ती केंद्रातून तू गुरुचरित्राचा ग्रंथ आण, जसं की माझा संस्कृतमध्ये आहे थोडा वाचायला पण अवघड आहे आणि समजायला पण अवघड आहे. पहिले 2 वर्ष तर म्हणजे काहीच कळालं नाही मला, कंटाळा यायला लागला स्टार्टिंगला. पहिले 3 दिवस तर काहीच कळत नाही, डायरेक्ट वेडासारखं होतं माणसाला, असं वाटतं कधी कंप्लीट होईल कधी कंप्लीट होईल. पण एकदा रुळलं ना, भाषा समजायला लागली ना, त्याच्यातली कथा समजायला लागली ना, मग काहीच प्रॉब्लेम येत नाही, बोर नाही होत.
बोर नाही होत मग.
मग उलट असं वाटतं किती वाचावं आणि किती ऐकावं, म्हणजे पुढं पुढं ते कंटिन्यू चलत राहतं. तर चला असो, पुढच्या वर्षी मी नक्कीच केंद्रातून स्वामींच्या ग्रंथ घेईन. त्यो ते काहीतरी दिंडोरी प्रणितचा ग्रंथ सांगितला, या 1-2 ताईंनी मला सजेशन दिलंय, नक्कीच त्यो घेईन. मला असं वाटतं त्याची भाषा समजायला सोपी असेल, आहे का नाही?
मराठीच असं ना.
नाही, संस्कृतमध्येच असतात सगळे. पण आता हा जो ग्रंथ आहे ना, त्याच्यामध्ये मराठी आवृत्ती पण दिलेली आहे. म्हणजे मी काय केलंय माहिती का, म्हणजे संस्कृतमध्ये सगळ्याच गोष्टी, आता आपलं लहानपण सगळं मराठीमध्ये गेलेलं आहे. पहा, मराठी भाषेमध्येच, मराठी आणि हिंदी चांगली समजती, पण संस्कृत हा विषय कधी शाळेमध्ये आलाच नाही का लहानपणापासून कधी. म्हणजे आताच्या मुलांना आहे.
आता आहे, पहिले नव्हतं. आता पण ऑप्शनल आहे.
हा, ऑप्शनल आहे. तरी पण आमच्या आपल्या आर्यननी घेतला होता ना संस्कृत, तरी म्हणजे ते कसं होतं, आता तर मुलांना सगळे मिक्स झाले, मराठी हिंदी संस्कृत काही कळत नाही, तिन्ही तिन्ही एकत्र झाले. पण मग मी काय करायचे, मराठी आवृत्तीचं जे दिलेलं आहे ना, पूर्ण अध्याय वाचला ना, मराठी आवृत्ती वाचून घ्यायची, नाही तर पहिली मराठी आवृत्ती वाचून घेत होते आणि मग अध्याय वाचत होते, जेणेकरून म्हणजे त्याचा अर्थ ना अर्थ समजला ना तरच त्याचा म्हणजे महत्व आहे.
तरी मजा आहे वाचायला, मजा आहे मग.
हा, कारण मग कंटाळा येत नाही का बघ ह्या का याच्यामध्ये काय दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे 53 अध्यायामध्ये 53 म्हणजे आपण कुठं काशी यात्रा झालं काय झालं, आपण कुठं देवधर्माला नाही जरी गेलं ना तरी पण ती गेल्याचं आपल्याला पुण्य भेटते. आणि सगळ्यात महत्वाचं की आम्ही दोघी पण आम्हाला दोघींना इतकी लकी मानतो ना, कारण महाराज आमच्या दारामध्ये तर आहेच आहे, जसं की आपल्या याच्या ऑफिसच्या तिथं ते तर आहेच आहे.
ऑफिसला
पण काय म्हणतात ना की महाराज दत्त महाराजांना आणि आपल्या शिवशंकर आपलं भोले बाबांना आमच्या दारामध्ये यायचंच होतं, आमच्या जवळ यायचंच होतं असं आम्हाला वाटतं.
भोले बाबांना.
कारण की माझं तर त्यावेळेस लग्न पण नव्हतं झालं, ताई गुजरातला होती. तर गिरनार पर्वत एवढं उंच आहे खरंच. आता कालची दत्त जयंतीला गिरनार पर्वतावरचे मी व्हिडिओ बघितले रात्री 1 वाजेपर्यंत, कारण मग आज उद्यापन व्हायचं होतं ना, त्याच्यामुळे मला खरंच.
बापरे, ज्याचं नशीब असतं ना ते तिथं जातं गिरनार पर्वतावर.
आणि त्यावेळेस आर्यन तर 4च वर्षाचा होता, तर त्याला कडेवरती घेऊन एवढं गिरनार पर्वत चढलेलो आहे. मग किती किती उंच आहे ते गिरनार पर्वत.
ही लहान होती स्वाती, तू लहान होती ना?
हा, मी लहान होते त्यावेळेस, लग्न पण नव्हतं झालं माझं. मला असं वाटतंय 9वीला होते बरं का ताईंनो. पण खरंच खूप इतकं भारी वाटतं ना, तर नक्की कुणाला जाता आलं ना तर नक्की गिरनार पर्वताला जा, खरंच पाहण्यासारखं आहे. पायऱ्या म्हणजे उंच भरपूर आहे.
आता तिथं जरा बऱ्याचशा सुधारणा झाल्या असत्या आणि त्यावेळेस नॅचरल डोंगरामध्ये होतं आणि ती पायरी अशी होती ना, कित्येक लोक पडत होते तिथं, पण आमच्यातलं एक पण नाही, व्यवस्थित आम्ही वरती गेलो.
हा,
म्हणजे दगडाच्या जुन्या पायऱ्या आहेत आणि असं स्ट्रेट डोंगरावरती येतं.
हो, स्ट्रेट डायरेक्ट आहे ना, आता पायाचे गोळे.
म्हणजे माझे तर पाय थरथर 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 कापत होते. मी तर एका जागेवर बसून घेतलं, म्हणलं तुम्ही रिटर्न या, सकाळ उद्या यायला, पण मी चढूच नाही शकत, माझी कॅपॅसिटी संपली.
पण तरी पण ताई चढली, कारण तिथं जसं की वैष्णो मातेला गेल्याच्या नंतर पालखी असती, परत आजकाल म्हणजे पालखी आणि घोडे खेचरं हे सगळं काही असतं वरपर्यंत न्यायसाठी, पण गिरनार पर्वताला काहीच नाहीये. आणि ते म्हणतात ना, ज्याच्या नशिबात असतं ना ते, हा, ते बरोबर जातं.
तेव्हा काहीच नव्हतं तिथं.
तर तेव्हापासून बघा महाराज आमच्या पाठीशी आहेत आणि आणखी म्हणजे अजून पण शेवटपर्यंत राहणार याची फुल गॅरंटी.
माझा आर्यन पण चढला होता नाही का, थोडं थोडं आपण घेतलं नाही तर एवढासा होता तो, त्याच्या दुसऱ्या दिवशी सगळे पाय सुजले होते, पण तो सुद्धा चढला होता एवढा.
हा, म्हणजे ते म्हणतात ना, आपोआप देव आपल्याला ताकद देतो, आपोआपच देतो. फक्त मनातली भाव श्रद्धा महत्वाची आहे, बाकी काहीच नाही. आणि राहिला भोले बाबांचा प्रश्न, जसं की 2 वर्ष मी 16 सोमवार केले तर तेव्हाच मला असं वाटायचं यार आपल्या दारामध्ये मंदिर असतं तर, म्हणजे मला खरं सांगायचं ना, गाव आमच्यापासून लांब आहे, 3.5 किलोमीटर आहे बरं का. आणि मग कंटाळा यायचा, संध्याकाळी रोज आंघोळ करायची डोक्यावरून, मग गाडीवरती जायचं, कुणाला तरी सोबत न्यायला लावायचं, जसं ते ताई यायची माझ्यासोबत. पण कधी कधी घरातली कामं असायची, मग एकीने घरात बघितलं ना, मग मी जरी गेले कारण तिथे जायच्या नंतर अर्धा पाऊण तास 1 तास लागायचा, मग त्याच्यामुळं मग पोरांना घेऊन जावं लागायचं. पण काय म्हणावं आणि काय नाही म्हणावं, दाजींच्या मनात कसं यावं, जसं त्यांची पण भरपूर दिवसाची इच्छा होती, जसं की माझं तिसरं सोमवार सगळे आमच्या दारामध्येच झाले सगळे, म्हणजे आपोआप भोले बाबा आमच्या याच्यामध्ये आले.
की गिरनार पर्वत आहे, तिथं देवाचं दत्ताचं आहे ना ठाणं आहे,
त्यांचं तिथं जन्मस्थान आहे असं म्हणतात. तर
साक्षात ते म्हणजे जागृत देवस्थान आहे, तिथं आवाज पण येतात, म्हणजे असं भरपूर काय काय ऐकलेलं आहे. आणि तिथं म्हणजे साधू बाबा कित्येक वर्षांपासून असे डोंगरामध्ये तपस्या केलेलं करायला बसलेले, त्यांची डोकं एवढी वाढलेली वगैरे.
हो, म्हणजे आम्ही स्वतः पाहिलेले ते गेले होतो त्यावेळेस,
नागा, हा नागा साधू ते म्हणजे कित्येक वर्षापासून त्या डोंगराने ते बसलेले आहेत, आम्ही पाहिलेले आहेत. ते केस आणि ते त्यांचे वाढलेले नख एवढे एवढे लांब लांब झालेले.
जटाधारी पूर्ण.
हा.
म्हणजे खरंच मनात असलं ना का सगळ्या काही गोष्टी पॉसिबल होतात. आणि जसं की तिथे गेल्याच्या नंतर म्हणजे आता 7वीला आहे म्हणल्यानंतर काहीच नाही नो, तर त्यावेळेस पण मी चढलेले, कारण मला मनामध्ये होतं की हा मी चढणार, मी करणार, असं मनामध्ये ठेवलं ना बरोबर होतं. पण ऑक्सिजन कमी पडल्याच्या नंतर श्वास घ्यायला त्रास व्हायला लागल्यावर माणसाला काहीच सुचत नाही. मग तिथं त्यांचे असे टेंट राहायचे, झोपड्या राहायच्या, तंबू बांधलेले तिथलच्या लोकांचे, जम्मूचे.
हम्म.
तर खरंच ते एक दादा होते, त्यांनी म्हणजे ऑक्सिजन कमी पडलं ना, अचानक इतका ताप आला अनलिमिटेड की ते मला म्हणजे थंडच होऊ शकत नाही बॉडी, अशा पद्धतीने इतकं खतरनाक ताप आला होता.
हम्म.
मग तिथंच त्या दादांनी त्यांच्या झोपडीमध्ये आम्हाला म्हणजे 2 ते 3 तास आम्ही तिथं, म्हणजे जोपर्यंत माझा ताप उतरत नाही तोपर्यंत माझे मम्मी पप्पा, म्हणजे आमची मम्मी पप्पांसोबत गेले होते मी लग्नाच्या अगोदर, जसं की त्यांचं ट्रिप गेली होती, सगळे मावशी वगैरे सगळे जण होते, तर त्यांच्यासोबत गेलेली. मग तिथं त्यांनी तिथंच त्यांच्या हाताने ते त्यांचं ते काहीतरी असतं ना ग, ते फूक मारतात ते काय ग ते हुक्का वगैरे, त्यांचे ते पद्धतीच वेगळ्या तिथलच्या.
हुक्का हुक्का
आणि त्याच्यानंतर ते हातावरती अशा रोट्या बनवणार, ते एवढा बर्फ आहे, बर्फात चुली पेटवलेल्या आणि त्याच्यावरती जाळावरती भाजून मस्तपैकी जेवण, म्हणजे खूप छान वाटलं. आणि गेल्याच्या नंतर पण म्हणजे अमरनाथची यात्रा काही महिन्यांमध्येच लिमिटेड असती, तर आपोआप बर्फाची पिंड तिथं तयार होती. पहा विशेष ते पाहण्यासारखं आहे.
नंतर वितळते.
आणि ते सुद्धा एवढूशा छिद्रामधून बर्फ कसा पडत असन आणि कसा नाही आजपर्यंत कुणालाच माहीत झालेलं नाहीये, पण तेवढी मोठी पिंड तिथं तयार होती म्हणजे होती.
हा
आणि विशेष म्हणजे तिथालचे 2 कबूतर जे की कायम पिंडीपाशी असतात ते, म्हणजे खूप देवाच्या लीला सांगायला गेलं ना खूप म्हणजे ऐकायला पण भारी वाटते आणि म्हणजे विशेष वाटतात.
हा.
तुम्हाला मला सकाळी आश्चर्य वाटलं की जसं मी रोज लुटीमध्ये पाणी भरून ठेवत होती, ती लुटी ती अर्धी झालेली आहे.
तर दाखवून तुम्हाला थोड्या वेळाने मी व्हिडिओमध्ये. तर चला आता गप्पा भरपूर झाल्या, सगळ्या काही गोष्टी शेअर केल्या तुमच्यासोबत. 2-3 दिवसाच्या कमेंट्सला उत्तर द्यायला काही भेटलं नाही. तर हे पहा, तुम्हाला दाखवते मी की कशा पद्धतीने पाणी कमी झालंय पहा आपोआपच, कारण सकाळी मी फुल भरून ठेवलं होतं टाच टाच, तर ते आपोआप कमी झाले. तर हे पहा, हे लोट्यामध्ये भरून ठेवलेलं होतं आणि हे पहा पूर्ण अर्ध झाले. मी इथपर्यंत भरून ठेवलं होतं तर ते अर्ध झाले पूर्ण. तर खरंच चला याच्यावरूनच समजतंय की महाराजांपर्यंत म्हणजे पूर्ण सेवा पोहोचली आहे अशा पद्धतीने. आता हे सगळे नैवेद्य मी जानकीला देणार आहे आणि तिची पूजा करणार आहे हळदी कुंकू लावून वगैरे. जानकू खाऊ आणलाय आज, खाऊ आज पुरणपोळी बाईला. याच्यात धर. शाबास मेरी पट्टी. खा बाई खा. तर आमच्या जानकीला जशी पुरणपोळी आवडती ना, तशीच आमच्या स्वीटीला सुद्धा इतकी पुरणपोळी आवडती ना. जेव्हा पहिले आली होती त्यावेळेस आम्हाला असं वाटायचं पुरणपोळी आवडती नाही आवडती, पण एकदा टाकून बघितलं इतकी आवडली ना तिला पुरणपोळी स्वीटीला पण इतकी म्हणजे लय आवडीने खाती. तशी ही पण लय, हिला पण लय पुरणपोळी आवडती. आज मस्त जेवण झालं ना स्वीट जानकी. तर चला हा होता आपला आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.